श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण घरात कोणत्या दिशेला दिवा लावल्यास आपले भाग्य उजळणार आहे आणि घरात पैशांच्या भरभराटीसह सुखसमृद्धी देखील नांदणार आहे हे वास्तुशास्त्रानुसार पाहणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. शास्त्रात दिवा लावण्याचे काही नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन केल्यास तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा वास राहील. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी दिवा लावण्याचे वेगवेगळे प्रकार महत्त्व सांगितले आहे. असे म्हणतात की दिवा लावल्याशिवाय पूजा केल्यानंतर त्याची फलप्राप्ती तुम्हाला मिळत नाही. देवाला नैवेद्य दाखवण्याआधी देवघरात आवर्जून दिवा लावला जातो. शास्त्रात दिवा लावण्याचे काही नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन केल्यास तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा वास राहील, शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होईल. चला तर दिवा लावण्याच्या काही महत्त्वाचे नियम आपण जाणून घेऊया. देवघरात दिवा लावताना या गोष्टींकडे लक्ष द्या. शास्त्रात देवघरात किंवा मंदिरात दिवा लावण्याच्या योग्य दिशेबाबत सांगण्यात आले आहे. यानुसार घराच्या पश्चिम दिशेत दिवा लावणे शुभ मानले जाते. पश्चिम दिशेत दिवा लावल्याने घरात सकारात्मकतेचा वास असतो आणि घरात सुखसमृद्धीही नांदते. ज्योतिषशास्त्रानुसार घरात कधीही खंडित म्हणजेच तुटलेल्या मोडलेल्या दिव्याचा वापर करू नये. रोजच्या वापरातला दिवा खंडित झाल्यास तो लगेच बदलावा. खंडित दिवा नकारात्मक ऊर्जा घेऊन येतो, ज्यामुळे तुम्हाला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. त्याशिवाय जेव्हा तुम्ही घरात दिवा लावता तेव्हा दिव्याची वात ही पूर्व दिशेला असावी. असे केल्यास घरात सुखसमृद्धी नांदते. असे म्हणतात की दिवा लावणारा व्यक्ती हा दीर्घायुषी होतो. शास्त्रात दिवा लावण्याबरोबरच त्याच्या वातीबाबतही काही नियम सांगण्यात आले आहेत. तुपाचा दिवा लावताना फक्त फुलवाताच वापरावी. तेलाचा दिवा लावताना लांब वात वापरा. पूजेच्या वेळी तेलाचा दिवा लावताना नेहमी उजव्या बाजूला ठेवावा आणि तुपाचा दिवा नेहमी आपण डाव्या बाजूला ठेवावा. तसेच अनेकदा अनेक ठिकाणी देवासमोर तूप आणि तेलाचे दिवे लावल्याचेही आपण पाहिले असेल, पण तुपाचा दिवा कधी लावायचा आणि तेलाचा दिवा कधी लावायचा असा लोकांच्या मनात संभ्रम असतो. तर त्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये घर, कार्यालय, मंदिर ते देवघर याबाबत अनेक माहिती देण्यात आली आहे. याशिवाय घरातून नकारात्मकता काढून सकारात्मकता कशी आणायची हेही वास्तुशास्त्रात सांगण्यात आले आहे.
त्याचवेळी हिंदू धर्मात प्रत्येक देवतेच्या पूजेच्या वेळी दिवा लावण्याचा आपला नियम आहे. मग आरती मंदिरात असो की घरात, दोन्ही ठिकाणी दिवे लावले जातात. दीपक हे सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. शास्त्रात सांगितले आहे की दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. अनेकदा तुम्ही अनेक ठिकाणी देवासमोर तूप आणि दिवे, तेलाचे दिवे लावल्याचे पाहिले असेल. तर कोणता दिवा लावणे शुभ आहे? हिंदू धर्मात देवी देवतांच्या समोर तूप आणि तेलाचे दोन्ही दिवे लावले जातात. शास्त्रानुसार देवतेच्या उजव्या हाताला तुपाचा दिवा आणि डाव्या हाताला तेलाचा दिवा लावावा. सोप्या शब्दात सांगायचे तर तुम्ही तेलाचा दिवा लावत असाल तर नेहमी उजवी बाजू ठेवा आणि तुपाचा दिवा दिवा लावत असाल तर नेहमी डावी बाजू ठेवा. दिवा लावताना हे लक्षात ठेवले पाहिजे. दिवा लावताना लक्षात ठेवा की दिवा नेहमी देवाच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोर ठेवावा. चुकूनही पश्चिमेला दिवा लावू नका. असे केल्याने गरिबी आणि संपत्तीची हानी होते. संध्याकाळी मुख्य दारावर दिवा लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमचे घर ऐश्वर्याने भरते. उत्तर दिशेला दिवा लावू नये, यामुळे घरात गरिबी येते. सकाळ संध्याकाळ घरात दिवा लावल्याने घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. चला तर मग आज आपण दिवा कोणता लावायचा, कोणत्या वेळी लावायचा हे आज आपण पाहिले. तुम्हाला ही सगळी माहिती कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग श्री स्वामी समर्थ.